मुलांना मधल्या वेळात काहीतरी खायला द्यायचं आहे तर अगदी 10 ते 15 मिनिटात हे लाडू बनतात आणि हे लाडू बनवताना आपण एक थेंबभरही तुपाचा वापर करणार नाहीये. अगदी मऊसूत हे लाडू बनतात आणि तितकेच पौष्टिकही असतात. त्यामुळे हे लाडू आपण आज बनवणार आहोत. एकदा लाडू बनवून ठेवले तर 2 ते 3 महिने हे आरामात टिकतात. तुम्ही बनवून ठेवू शकता. हे लाडू खाल्ल्यामुळे मुलांचं हिमोग्लोबिन वाढतं, आयरनयुक्त हे लाडू असतात, त्यामुळे हे लाडू तुम्ही मुलांना देऊ शकता. लाडू बनवण्यासाठी इथं मी शेंगदाणे घेतले आहेत. एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे मंद गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि हे सालासकटच घ्यायचे आहेत. इथे लाडू बनवताना मी गूळ पावडर घेतली आहे. जर तुमच्याकडे असा गूळ नसेल तर तुम्ही जो तुमच्याकडे गूळ असेल तो खिसून किंवा बारीक चिरून घेऊ शकता. आता इथं गुळाचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण मी सारखंच घेतलं आहे. ही जी गुळाची वाटी आहे ही वाटी भरूनच शेंगदाणे होते, ते मी दुसऱ्या बाउलमध्ये टाकल्यामुळे ते जास्त दिसत आहेत आणि त्याच वाटीनं मी समान गूळ घेतला आहे. म्हणजे जर तुम्ही एक पावचे लाडू जर बनवत असाल तर एक पाव शेंगदाण्यासाठी इथं एक पावच गूळ वापरायचा आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून वाटून घ्यायचे आहेत. आता हे वाटताना आपण थोडेसे जाडसरच वाटणार आहोत. आता हे वाटून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, जी आपण गूळ पावडर घेतली होती ती याच्यामध्ये टाकायची आहे. ती याच्यामध्ये टाकून हे पुन्हा मिक्सरला व्यवस्थित वाटून घ्यायचं, म्हणजे लाडू एकसारखे वळले जातात. आता हे पूर्णपणे व्यवस्थित एकजीव झालं आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये टाकायचं आहे आणि ह्याचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. अगदी सहजपणे हे लाडू वळले जातात, कोणताही त्रास होत नाही हे लाडू वळताना. हे लाडू बनवताना आपण एक थेंबही तुपाचा वापर केलेला नाहीये किंवा तेलही वापरलेलं नाहीये, तरी सुद्धा अगदी मऊसूत हे लाडू बनवून तयार होतात. बघू शकताय अगदी गोल गोल मस्त असे लाडू बनवून तयार झालेले आहेत. हिमोग्लोबिन जर कमी झाले असेल तर त्यासाठी हे लाडू तुम्ही बनवून खाऊ शकता. तुम्ही बघू शकताय अगदी सहजपणे हे लाडू वळले जात आहेत, कोणताही त्रास होत नाहीये आणि फक्त गूळ आणि शेंगदाणे वापरून इथं खूप छान असे लाडू आपण बनवले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.